AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
या अपघातात सात जणांचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नागपूरवरून मुंबईकडे जाणाऱ्या अर्टिगा कारला डिझेल भरून रॉंग साईडने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हा अपघात इतका भीषण होता की स्विफ्ट कारने धडक दिल्यानंतर अर्टिगा कार आणि स्विफ्ट कार समृद्धी महामार्गाचे बॅरिकेड्स तोडून खाली गेल्याची माहिती समोर आली आहे. रात्री अकराच्या सुमारास एम एच बारा एम एफ अठरा छप्पन्न स्विफ्ट डिझायर कार डिझेल भरल्यानंतर रॉंग साईडने या कारने नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या अर्टिगा कार एम एच सत्तेचाळीस बी पी चोपन्न अठ्ठ्याहत्तर या कारला जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात जालना जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरील कडगाव कडवंची गावाजवळ झाला आहे. या अपघातात पाच ते सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर चार ते पाच जण गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच समृद्धी महामार्ग पोलिसांनी, तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत क्रेनच्या साहाय्याने दोन्ही कार समृद्धी महामार्गाच्या खालून वर काढत बचाव कार्य केले. रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात घडल्याने मदतकार्य उशिरा पोहोचल्याने मृतांची संख्या वाढल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाल्याने मृतांची ओळख अजून पटली नसून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी अक सुमारे रात्री अकराच्या दरम्यान समृद्धी महामार्गावर एक अपघात झाला आहे. त्यामध्ये साधारणतः एक चॅनल नंबर तीनशे एक्कावन्न मुंबई कॉरिडॉर ह्या एरियामध्ये हा अपघात झालेला आहे. त्यामध्ये साधारणतः एक दहा ते बारा पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय जालना येथे मिळालेली आहे. त्यामधील चार रुग्ण हे एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सनी जालना जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत. त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे त तात्काळ त्याला औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात रेफर केलेले आहे आणि त्याच्यानंतर एक पंधरा मिनटाच्या अंतराने तीन पेशंट आले असता त्यातले देखील दोन रुग्ण गंभीर असल्यामुळे त्यांना देखील औरंगाबादच्या घाट शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे. एक पेशंट सध्या सद्यस्थितीत आपल्या अपघात विभागामध्ये आहे. त्याच्या डाव्या हाताचं हाडाचं फ्रॅक्चर आहे आणि उर्वरित सहा पेशंट हे समृद्धी महामार्गावरनं जिल्हा रुग्णालयाकडे येत असल्याची माहिती आत्तापर्यंत मिळालेली आहे. त्यातले पाच ते सहा जे आहेत त्यांचे ते मृत असल्याची माहिती ही एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सच्या डॉक्टरांनी आम्हाला दिलेली आहे.